Hey what's up gang, welcome to my YouTube channel. तर भावांनो काय विषय नाही, पुन्हा एकदा मान्य तुमच्या स्क्रीनवरती. तर भावांनो काय तू म्हणशील आज काय काय करणार आहे, तर काय विषय नाही, आपण खूप काय करणार आहे. तर एक मेन टॉपिक तुम्हाला सांगायचं ठरला तर आज संभाजी महाराज महाराजांच्या स्मरणार्थी मी चाळीस दिवस चप्पल सोडतोय भावांनो, तुम्ही बघू शकता. तर काही गोष्टी मनाला टच होत्या नाही का, तर त्या टच झाल्याच्या नंतर तुम्हाला तर माहिती आहे आपल्या आय डीचं नावच क्रेझी मान आहे. तर तुम्ही मला इन्स्टाला फॉलो करत असाल तर तुम्हाला माहिती असेल, नसल करत नसल करत तर फॉलो करा, काय विषय नाही. आता अशा प्रकारे मी जात असतो आदित्यच्या शॉपला, केस वगैरे सेट करतो आणि जर त्याचं शॉप बंद असेल, तो I think दमनला गेलता, तर ते बंद असलं तर गणू आपला गेलेला आहे पार्टीला नाही का, गायरान पार्टी, तर तिकडे एकदा व्हिजिट मारू. गेल्याच्या नंतर बघू काय करू राहिले आणि त्याच्यानंतर मग पुढचं पुढं बघू. आणि एक रील पण शूट करायची संभाजी महाराजांवरती, तर त्यानंतर तिकडे जाऊ. चला पवन शेठ जेवण करा, चला. सो गाईज ज्या कामासाठी आलो तुम्हाला माहित होतं ते काम नाही होणार, तर तुम्ही बघू शकता. नशीब का नशीब तो क्या करेगा पांडू. तर भावांनो काय विषय नाही, आता केस तर काय सेट झाले नाही. मम्मी बोलली होती आत्याला घेऊन ये केलवडला जाऊन, तर मग आता तिकडे जात असतो आणि ते झाल्याच्या नंतर गणूकडे जात असतो. अरे बापरे, त्यांची पण पार्टी झाली असेल, आपण आयतं आयतं खायला जाऊ नाही का. तर काय विषय नाही, चला. अरे बापा रे, जस्ट आत्याला घरी घेऊन आलो होतो आणि घरी घेऊन आल्या आल्या त्यांचा काहीतरी वेगळा सोहळा चालू झाला नाही का भावांनो. तर काही विषय नाही. आणि तुम्हाला तर माहिती बायकांचा नाही का साड्यांचा लय मोठा विषय राहतो, हे झालं आणि ते झालं आणि हे कमी आणि ते कमी, अरे बाप काय सांगू. तर अशा प्रकारे ना त्यांच्या डोकं उठडीला मी वैतागून आता चाललोय गणूकडं आणि तिकडे गेल्याच नंतर त्यांचा काय कार्यक्रम चालू आहे ते तुम्हाला दाखवतो. आणि चला तर अरे थांबा थांबा, आपल्याला चिल्ले पिल्ले बघायला आले ते. हाय कर रे, असं असं कर. <laughs> तर चिल्लर पार्टी गँग, तर छोटे छोटे, अरे बाप तिकून तर अजून येऊन राहिले.
हाय करा हाय करा तिकडून.
हम्म तर चिल्लर पार्टी गँग आपल्याला भेटायला आली ती <laughs> गल्लीतले कार्यकर्ते. तर काय विषय नाही, आपण आता तिकडे जाऊ आणि तिकडला कार्यक्रम दाखवू तुम्हाला दाखवतो. हा कस करतो. सो गाईज तेवढं गेट चढून पलटी करून मी इकडे आलोय आणि एवढ्या ह्या ह्या संघर्षामधून मला गणून ते तिथं थांबलेत आणि तिथं काहीतरी करू राहील नाही का, म्हणजे काहीतरी नाही असं लहानपणी आम्ही पण करायचो, ते पार्टी करून राहिले. आणि अरे बाप भाई, ह्या संघर्षावरून एक गोष्ट आठवली की काही वर्षांपूर्वी नाही का ही परिस्थिती माझ्या आज पंजांवरती त्यांच्या वडिलांवरती होती नाही का, एक वेळ होती. आणि आता काही विषय नाही, सुटापुटा हिंडतो. तर त्या त्याचं सगळं श्रेय माझ्या बापाला जातं, जे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सॉरी काय विषय नाही. अरे बाप, तर आपण आता तिकडे जाऊ आणि ते काय करून राहिले ते पाहू. हा, एवढे एवढे काटे पार करायला मी फाटून हातात आली भावांनो. तर जेव्हा माझ्या डोक्यावरती, माझ्या आज्या पाज्यांच्या डोक्यावरती तो अस्पृश्यांचा डाग होता, तेव्हा खायला भाकर नव्हती, प्यायला पाणी नव्हतं, घालायला कपडे नव्हते, घालायला चप्पल नव्हती, त्या लोकांनी दिवस कसे काढले असतील. काय विषय नाही बाबा, बापाचे उपकार. तर अरे ए ऐकर, काय करू राहिले पण तिथे? हा दिसून राहिलं, झूम होतं तेवढं. हो आता काय करून राहिले, काय आत्रप्पा उगाच काहीतरी नाही का. आता इकडून यांना व्हिजिट मारल्याच नंतर आपण यांना शूट करायला जाणार आहे. तर स्क्रिप्ट वगैरे लिहून ठेवली सगळी सगळी, आणि त्याच्यावरती संभाजी महाराजांच्या सॉरी संभाजी महाराजांचा पुतळा तर काय आजूबाजूला भेटणार नाही, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या मागं सॉरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर बसून आपण तो शूट करणार आहे. तर आपल्या कॅमेरामॅन इकडे आहे आणि काय करणार ते कॅमेरामॅन आपला आडला हरी गाढवाची पायदरी. या बा इकडे कॅमेरामॅन हाय कर रे, असा विषय तो नाही का. तर आरावास कोण नियोजन, हे नियोजन कोण केलं? अरे आवाज आहे बाई, चूल चूल पातील, पण काय बनवलं तुम्ही?
बिर्याणी.
अरे अब्बास भावांनो, नियोजन झालेलं आहे. मला वाटलं होतं यांनी शंभर टक्के बिर्याणी बनवलेली, तर आता शंभर टक्के बिर्याणी खाऊन खाऊन जात असतो, त्याच्यानंतर शूट होत असतो. अरे अब्बास, सेम असेच उद्योग आम्ही ह्याच टायमिंगला करायचो, म्हणजे फेब्रुवारी मार्च ह्या टायमिंगला, याच्यानंतर सुट्ट्या लागायच्या ना गाईज. तर हे उद्योग आहे ना आम्ही ह्या काटवनात करायचो नाही का. हे समोर तुम्ही जंगल बघू शकता, तर ह्या जंगलात करायचो. आणि इंटरेस्टिंग किस्सा असा की प्रत्येक वेळेस आम्ही गायरन जाळलेलं आहे. अरे बाप, अरे खरंच ना. आणि जाळायचं मेन रिझन काय होतं माहिती का, आम्ही असेच लहान होतो तर अकरा बारा याच्यामध्ये तर ते काडी लावायची, पेटवायचं आणि व्हायचं, असा विषय होता भावांनो. तर असंच करता करताय ना आता मग एनर्जी संपल्याच नंतर काय करणार आहे भावांनो, ते पेटून जायचं. पण मग असंच काही करता करता आम्ही खूप सारे उद्योग केलेले आहेत. लहानपण आठवलं, काय विषय नाही. आता यांच्यात भेटतो. ना करू ह्या बाई, काळं राहील तिथे.
जाऊ दे ते, एवढं काय आपण थोडी.
ए कधी आलं ते तुमच्या डोक्यात?
का काल
अरे अब्बास, म्हणजे काल डोक्यात आलं ना आज डायरेक्ट नाही का?
काल मनात आज जनात.
गाईज तुम्ही बघू शकता, यांनी खूप खूप अप्रतिम क्वालिटी बिर्याणी केलेली हवा डायरेक्ट.
हा.
अरे खरंच लय भारी झाली.
अरे गेले काय, जास्त पाणी होऊन गेलं त्याच्यात, आता काय करणार आहे?
क्वांट्री केली काय तुम्ही?
हा.
सो गाईज ज्यांनी क्वांट्री केली मी आयते येऊन भेटलेलो आहे. तर अशा प्रकारे टेन्शन ना घेऊ, आपल्याकडून एक मोठा स्प्राईट घेऊन टाका डायरेक्ट तुम्हाला एक दीड लिटरचं डायरेक्ट. हा हा हा
चार लिटर.
मच्छाला लय मच्छी आहे ना आता.
दोन लिटरचं भेट, दोन लिटरचं भेट भेटतं लांब कशी काय?
आपल्या गावात नाही भेटत ना, नाही भेटत ना, नाही भेटत. तू नको बोलू जास्त काही. तर काहीच थांबा आता, मस्त पैकी बिर्याणी खातो आणि तुम्हाला त्याच्यानंतर आहे ना शूटला पण जायचंय, तिकडे भेटू.
अरे सगळे कांदे घेतले, मला कांदा नाही.
Bye bye. So guys तुम्ही बघू शकता, संपलं का? हा ना राव, अरे तो वरतून पाणी पिऊ राहिला, खालून मुतू राहिला, याला म्हणतात आयुष्यात. बस भाई सॅल्यूट तुला. एकवीस तो पंचवीस झाला मी देऊन टाका भाईला डायरेक्ट आपल्याकडून.
अरे लांगर आहे.
बस भाई, एकशे वडकर एक कलाकार यांच्यात. मग सर तुम्ही असा पराक्रम केला सर, राहिला गाणे सर, भाऊ कसं वाटतं तुला?
एक नंबर. अगं नदी का हे करी क्लीन करीत होतो वरतून डायरेक्ट काय खालून.
हा अन्न नलिका क्लीन करत नाही, वरतून पाणी टाकायचं घालून नाही का? तेच ना मग साफ करीत आता भाई डायरेक्ट. चला काहीच ऐ शूटला जायचं रे, चल.
चल ना.
गाईच आता आम्ही चाललोय महाराजांच्या पुतळ्याकडं. पिंपळस मध्ये आलो होतो, मग एवढा काही फील नाही आला नाही का. आता चाललोय आता केलवडला, तर एअरपोर्ट रोडला नाही का, तर तिथं भारी पुतळा आहे आणि बॅकग्राऊंड पण भारी आहे, तर त्या रिलेटेड तिथे शूट चांगला होऊ शकतो, पर्सनल मला असं वाटतं. तर चला. छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान ही एक पराक्रमाची कहाणी नसून ती एक अस्मिता आणि स्वाभिमानाची एक गाथा होती. आणि गणपत महार यांनी संभाजी महाराजांच्या अंतिम संस्कारातून दिलेला सर्व धर्म समभावाचा संदेश आजही प्रत्येकाच्या मनावर राज्य करतो. आणि त्या स्मृतीला मानवंदना देऊन मी चाळीस दिवस चप्पल सोडण्याचा निश्चय केलाय. हा केवळ एक छोटासा त्याग नाही, तर त्या महामानवाला अभिवादन करण्याचा एक छोटासा मार्ग आहे. चला, जय भीम, जय शिवराय.
ना कोणाचा आशीर्वाद वाया जातो, ना कोणाचे कर्म. कर्म हे परत फिरून आपल्याकडेच येतात.
व्हॉट्सअप गाईज, जस्ट घरी आलो आणि तुम्ही बघू शकता अं,
काय नाही करीत, चल लवकर.
हरभरा चोरलाय आम्ही. आणि हरभरा चोर मेन प्रमुख उपती उपस्थिती गणेश भाऊ कोळगे.
मालकासमोर हरभरा आणली,
हे दहशत लागती आणि डायरेक्ट मालका समोर ना हरभरा चोरून आणेल. तो ओरडत होता पण आम्ही पळून आलो. आणि जस्ट
त्याची गजब बेइज्जती करून आम्ही येली.
तर काय विषय नाही भावांनो, जस्ट आता घरी आलो, फ्रेश होतो, लय थकलोय, शूट झालाय. आता तुम्ही शूट बघू शकताय बाई इथं.
छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान.
तर काय विषय नाही. आणि आता हे पाहुणे रावळे आले ते, यांना वाटीला येतो.
यांना वाटी लावायला आमचा गणेश भाऊ चाललाय, त्यांना घरी सोडून मस्त पैकी. आता मी झोपत असतो, थोड्या वेळाने भेटू.
बिना चपलीच हिंडलं ना आपण.
ओय खरंच लय अवघड आहे भावांनो. आणि ती गोष्ट सांगायची राहिली, बिना चपली झिंडणं, अरे बाप लय लय म्हणजे लय अवघड आहे भावांनो, लय. वाट्याच्या खाली उतरणं म्हणजे चप्पल घालूनच उतरावं लागत एक्झॅक्टली.
What आउटफिट पूर्ण होत नाही, त्याच्यामुळे मी आता बुट घालायला गेलो होतो.
खरंच लय तकलीफ होती भावांनो, काय विषय नाही. चला गुड नाईट. हा
उतर खाली.
घ्यायसाठी ना त्याला
नको, सरक.
तेव्हा तू किती म्हणतो काय खेळ खेळ.
अरे
अरे बाप काय हो लाड, हा जस काय त्याला वाटत आहे मला काय नवालची बरी खायला आणलं काय काय नाही. तेव्हा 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 लाड पाहिजे त्याचा.
जा बाहेर, बाहेर जा, जा बाहेर,
होय बाहेर चल चल.
जा बाहेर. बाहेर.
ऐ, पडलं. एवढं वेळ खेळत नव्हता मम्मी.
अजिबात नाही. मी म्हणते ना, आले ते कसं घेते.
सगळीच
तेव्हा तेव्हा
चला हो, काही इच्छा नाही, झालो फ्रेश आता. आता जाताच तुम्ही कामाधंदे पाहिला. हा Bye bye.
बाहेर.
Hemant चट्टा खायचा ना, त्याचे त्यांनी केले त्यानंतर
सो गाईज जस्ट बसलेलो होतो मी आणि माझी जिगरी, आणि तर काय विषय नाही, तुम्ही बघू शकता भावांनो, लव्ह लँग्वेज ही लँग्वेजच नसती नाही का. तुम्ही परत एकदा बघू शकता त्यांचं काय चाललंय, मला काहीच कळत नाही नाही का. हे बघा
तो तोंडाच्या
भाई, शेवट रे भाई, शेवट खतरनाक भाई. नाही बघ बघ ना त्यांचं, म्हणजे काहीतरी वेगळ्याच दुनियात आहे नाही का, क्वालिटी भाई नाही का.
हा, चष्मा काढला.
असं काहीतरी बघितलं ना भाई, काहीतरी इन्स्पिरेशन भेटतं, मोटिवेशन भेटतं भावांनो नाही का. आणि काय बोलावं कळत नाही कधी कधी. <laughs> म्हणजे तो रोजचाच प्रश्न आहे नेमकी काय बोलावं कॅमेरा ओपन केल्याच नंतर. पण मग असं काही दिसलं का बघ नाही का, भारी वाटतं नाही का. आणि आता मी बसलेलो आहे, शिर्डीत गर्दी नाही आणि ऑर्डर काय पाडणार नाही म्हणून निवांत बसलेलो आहे आणि मोबाईल खेळत.
मोबाईल खेळत.
ऐ एक सेकंड, मला काय वाटलं माहिती का, काय काय फोन कोण आला.
<laughs> Good job, good job.
ए थांबा थांबा भावांनो, हे आपलं जुनं खेळणं आणि हातामध्ये ते नवीन खेळणं, तर काय विषय नाही भावांनो. <laughs> अरे माय घ्यायचं काहीच विषय नव्हता, पण मग एक एका चुतेने काहीतरी डोकं लावलं मला.
हा हा.
थांब एक मिनिट, बंद करू, बंद केल्याच्या नंतर किस्सा सांगितलं नाही का. Bye bye. तर भावांनो ते चालले घरी आणि ते म्हणत होते कोण ब्लॉग बनवून राहिला, तर धावण्यावरून त्यांना कटून दिलं. मला काही बोलता येत नाही भाई, बोटा बिटा करता येत नाही आपलं, फक्त एवढे बोटा करता येते <laughs> नाही का. तर अशा प्रकारे गेले ते. ती काय असा विषय होता, मला असं वाटतं नाही त्यांच्या बोटावरून का तिला गाडी बसायचं नव्हतं आणि <laughs> तो काहीतरी सांगत होता, ती पण काहीतरी सांगत होती. होऊन गेलं ते त्यांचं, बसली ती गाडी, होऊन गेले ते. आता चला आम्ही पण आता कामाधंदे पाहत असतो. <laughs>